दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये काय केलंय? एक सायलेंट रेव्होल्युशन आहे, एक क्रांती जिचा आवाज कोणाला समजला नाही, अशी क्रांती ही दहा वर्षात या देशात झाली. आणि हे मी म्हणत नाही, जगातले अर्थतज्ञ म्हणतात की दहा वर्षात क्रांती करणार हे मोदी मॉडेल नेमकं काय आहे? देशामध्ये दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या बाहेर आली. देशामध्ये दहा वर्षात वीस कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे, झोपडीत राहायचे, त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये दहा वर्षामध्ये पन्नास कोटी महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये गॅसचं सिलेंडर मिळालं. देशामध्ये पंचावन्न कोटी घरांमध्ये शौचालय मिळालं. साठ कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरी माता भगिनी सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर हंडा घेऊन पाणी भरण्याकरता नदीवर किंवा त्या ठिकाणी तलावावर जायच्या, त्या साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध जल हे नळाच्या माध्यमातून मोदीजींनी त्या ठिकाणी पोहोचवलं. आणि ऐंशी कोटी लोक असे आहेत, या ऐंशी कोटींमध्ये सात कोटी आपल्या महाराष्ट्रातले देखील आहेत. ऐंशी कोटी लोक असे आहेत की दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी ज्यांना मोफत रेशन दिलं आणि पुढचे पाच वर्ष त्यांना मोफत रेशन हे मोदीजींच्या माध्यमातून मिळणार आहे.